जर मागच्या 5-6 दिवसामध्ये जर आपलं कुठल्याही बुरशीनाशक आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी केलेली नसेल तर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये बुरशीनाशकांची फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. जसे वातावरण मोकळे होईल, जसे थोडाफार सूर्यप्रकाश त्या ठिकाणी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये मिळेल तर लगेच आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या बुरशीनाशकाचा आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी म्हणजेच सर्कोस्पोरा आणि कोलेटोट्रिकम या बुरशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला त्या ठिकाणी बुरशीनाशकांची फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. मग बुरशीनाशकांची फवारणी करत असताना आपल्याला कुठल्या बुरशीनाशकांची निवड करायची आहे? जर आपली डाळिंब बाग ही कळी उमललेल्या अवस्थेमध्ये असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला मधमाशीसाठी सुरक्षित असे बुरशीनाशक कीटकनाशकांचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. आणि जर गुंज अवस्थेमध्ये असेल आणि कॅप्सूल अवस्थेमध्ये असेल तर अशा अवस्थेमध्ये आपण इतर बुरशीनाशकांचा वापर केला तरी त्या ठिकाणी आपल्याला चालणार आहे. जर आपली डाळिंब बाग ही कळी उमललेल्या अवस्थेमध्ये असेल तर आपल्याला शक्यतो लिक्विड बुरशीनाशकांचा आणि आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट म्हणजेच आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य अशा कॉम्बिनेशन मध्ये त्या ठिकाणी आपल्याला बुरशीनाशकांची निवड त्या ठिकाणी करायची आहे. मग यामध्ये आपण सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्यात चांगलं कॉम्बिनेशन म्हणजे टिल्ट 1 लिटर पाण्याला अर्धा मिली आणि कुमानेल 1 लिटर पाण्याला 2 मिली या बुरशीनाशकांची निवड करून आपण आपल्या डाळिंब बागेवरती फवारणी त्या ठिकाणी करू शकतो. किंवा दुसरं कॉम्बिनेशन आपण घेऊ शकतो, स्कोर 1 लिटर पाण्याला <coughs> स्कोर 1 लिटर पाण्याला अर्धा मिली आणि रिवर्स 1 लिटर पाण्यासाठी सिजेंटा कंपनीचं रिवर्स हे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली, हे सुद्धा चांगलं कॉम्बिनेशन आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत करणार आहे. त्याचबरोबर जर चांगल्या पद्धतीचा जर सूर्यप्रकाश आपल्याला भेटला, वातावरण मोकळं झालं तर अशा परिस्थितीमध्ये आपण GSP कंपनीचं जे काही वेस्पा नावाने मार्केटमध्ये बुरशीनाशक उपलब्ध आहे तर ते वेस्पा बुरशीनाशक सुद्धा आपण बुरशीजन्य रोग नियंत्रणासाठी त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. तर वेस्पा हे 1 लिटर पाण्यासाठी 1 मिली याप्रमाणे घेऊन जर आपण आपल्या डाळिंब बागेवरती सध्याच्या परिस्थितीमध्ये चांगला सूर्यप्रकाश पडल्यावरती आणि वातावरण मोकळं झाल्यावरती जर फवारणी केली तर सर्कोस्पोरा असेल, कोलेटोट्रिकम असेल या बुरशींवरती चांगल्या पद्धतीने नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. किंवा आपण बाहेर कंपनीचं नेटिव्ह सुद्धा 0.6 ग्रॅम 1 लिटर पाण्यासाठी घेऊन आपण त्या ठिकाणी जर फवारणी केली तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी <coughs> चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुरशीजन्य रोग त्या ठिकाणी आपल्याला नियंत्रणात आणायचे.